मिथुन राशीतील प्रवेशाने 26 ऑगस्टपासून मंगळ करणार या राशींना मालामाल. तुमची रास आहे का यात? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा सेनापती मंगळ ग्रह जवळपास 18 महिन्यात एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. एका राशीत मंगळ जवळपास 45 दिवस उपस्थित असतो. तसेच संपूर्ण राशीचक्र पूर्ण करण्यासाठी मंगळ ग्रहाला 1.5 वर्षाचा कालावधी लागतो. सध्या मंगळ वृषभ राशीत विराजमान असून या राशीत मंगळ आणि गुरुची युती निर्माण झाली आहे. 26 ऑगस्ट रोजी दुपारी 3:40 मंगळ वृषभ राशीतून मिथुन राशीमध्ये प्रवेश करील. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये मंगळ कर्क राशीत प्रवेश करणार आहे. मंगळाच्या मिथुन राशीतील प्रवेशाने काही राशींच्या व्यक्तींना त्याचे अनेक शुभ परिणाम पाहायला मिळतील. मंगळ देणार पैसा आणि सुख. मेष रास. मंगळ ग्रहाचा मिथुन राशीतील प्रवेश मेष राशीच्या व्यक्तींना खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. करिअरमध्ये पदोन्नती मिळेल. शत्रूवर विजय प्राप्त कराल. धार्मिक तीर्थक्षेत्रांना भेटी द्याल. सुखसमृद्धीत वाढ होईल. कुटुंबियासह पिकनिकला जायचा प्लॅन कराल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. आरोग्य उत्तम राहील. नवीन जमीन किंवा मालमत्ता खरेदी कराल. तूळ रास. मंगळ ग्रहाच्या मिथुन राशीतील प्रवेशाने तूळ राशीधारकांच्या आयुष्यात आनंदी आनंद येईल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. या काळात तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. भौतिक सुखात वाढ होईल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळवाल. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरी मिळेल. समाजात मानसन्मान, यश, कीर्ती वाढेल. या काळात तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. आनंद वार्ता कानी पडतील. नात्यातील गैरसमज दूर होण्यास मदत होईल. समाजात तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि कुटुंबात सुखशांतीचे वातावरण असेल. मीन रास. मंगळ ग्रहाचे राशी परिवर्तन मीन राशीच्या व्यक्तींनाही अनेक सकारात्मक परिणाम दाखविणारे ठरेल. या काळात तुम्हाला अनेक शुभ परिणाम पाहायला मिळतील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. ऑफिसमध्ये नवीन जबाबदारी मिळेल. आयुष्यात आनंदाचे अनेक क्षण येतील. या काळात ज्ञानात भर पडेल. प्रेमसंबंध सुखमय होतील. तीर्थक्षेत्रांना भेटी द्याल. नवीन वाहन, प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. विविध गोष्टी करण्याची संधी मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.